Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्युज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज. उमरखेड तालुक्यातील चालगणी या गावामध्ये श्री गणेश उत्सवाच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. वास्तविक पाहता चालगणी येथील गावकरी गेल्या कित्येक वर्षापासून या भक्तिमय सप्ताहाचे आयोजन नीतिनियमाने करीत असतात. चालगणी गावचे प्रेरणास्थान असणारे हरिभक्त पारायण गुरुवर्य श्री हरी महाराज बेलमंडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात येतो. या प्रसंगी सकाळी काकडा आरती, भजन, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, शिवपुराण कथा, हरिकीर्तन हे दैनंदिन कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या श्री गणेश उत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहामुळे चालगणी परिसर भक्तिमय वातावरणाने नाहून निघाला होता. भागवताचार्य हरिभक्त पारायण श्री प्रभू महाराज गोभनीकर, हरिभक्त पारायण पंजाबराव महाराज चालगणीकर, हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज बेलमंडळकर, सप्ताह समिती व नवयुग गणेश मंडळाचे अध्यक्ष विनोदजी कदम, उपाध्यक्ष संतोषजी काटे, सचिव अविनाश शंकर थोटे, परमेश्वर कदम, गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी, दत्ता सांप्रदायिक भजनी मंडळ चालगणी गावच्या सरपंच सौ वंदनाताई साहेबराव कदम, तंटामुक्ती अध्यक्ष प्रेमानंद सदाशिव थोटे, पोलीस पाटील प्रेमानंद कदम, तसेच रामेश्वर पाटील कदम, त्याचबरोबर सर्व चालगणी परिसरातील गावकरी व भक्तजन उपस्थित होते. गणेश उत्सवाप्रसंगी प्रशासनाच्या डीजे मुक्त अभियानानुसार पारंपरिक पद्धतीने प्रशासनाचा व पोलीस पाटील यांचा आदर राखत श्री गणेशाची मिरवणूक मोठ्या आनंद उत्सवात काढण्यात आली. श्री गणेश उत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी काल्याचे कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करून या भक्तिमय अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी विशाल वंजारे, उमरखेड.
Audio Jungle.